शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात मान्सून पुन्हा एकदा सर्वदूर सक्रिय झाला असून अनेक ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. आज सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. येणारे चोवीस तास आपल्या भागासाठी कसे असतील आणि पावसाचा जोर कुठे वाढणार आहे याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आली आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी सध्याची हवामान प्रणाली समजून घेऊया. विदर्भावर सक्रिय असलेले कमी दाबाचे क्षेत्र आता मान्सूनच्या मुख्य पट्ट्यात विलीन झाले असले तरी त्याच्या प्रभावामुळे तयार झालेली चक्राकार वाऱ्यांची स्थिती अजूनही विदर्भावर कायम आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून ते उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत आहे. यासोबतच राज्याच्या उत्तर भागांवर एक शिअर झोन सक्रिय असल्याने अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. आता पाहूया सध्या सकाळच्या वेळेत कोणत्या भागात पावसाचा जोर आहे. उपग्रहीय छायाचित्रानुसार बुलढाण्याच्या दक्षिण भागांमध्ये विशेषतः मेहकर, लोणार परिसरात पाऊस देऊन आता पावसाचे ढग देऊळगाव राजा आणि सिंदखेड राजाच्या दिशेने सरकत आहेत. चिखली परिसरातही जोरदार पाऊस सक्रिय आहे. नंदुरबारच्या उत्तर भागात जोरदार पावसाचे ढग आहेत. कोकण किनारपट्टीवर विशेषतः रत्नागिरी आणि मुंबईच्या आसपासच्या सागरी भागात मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग दाटले आहेत. याशिवाय हिंगोली, वाशिम, नाशिक, जालना आणि बीडच्या काही भागांमध्येही पावसाच्या ढगांची दाटी दिसून येत आहे. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या म्हणजेच येत्या चोवीस तासांच्या अंदाजाकडे. सर्वात आधी ज्या भागांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे ते भाग म्हणजे सातारा, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्याचा घाटमाथा. या घाटमाथ्यालगत असलेल्या रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे आणि पालघरच्या किनारपट्टी भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. यानंतर राज्याचा एक मोठा पट्टा ज्यात जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती, अकोला आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लातूर, धाराशिव, सोलापूरचा पूर्वेकडील भाग, अहमदनगरचा पूर्वेकडील भाग तसेच नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. या उलट जो पर्जन्य छायेचा प्रदेश आहे म्हणजेच पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्याचा बहुतांश भाग या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. मात्र या जिल्ह्यांच्या पश्चिम पट्ट्यात हलक्या ते मध्यम मान्सून सरींची हजेरी नक्कीच लागेल. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.